भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे.
प्रेम कोणीच विकत घेऊ शकत नाही. अरे पंधराशे रुपये तर या ठिकाणी आमच्या बहिणींना दिलेली भाऊबीज आहे.
ladki bahin yojana ला कोणी टच करायला गेला त्याचा कार्यक्रमच झाला समजा.
निवडणूक झाली, गरज संपली आणि आता लाडक्या बहिणीच्या योजनेला कात्री देखील लागली. खरं तर हे सगळं अपेक्षितच होतं. अपेक्षित काय नव्हतं तर हे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण असेल हे अपेक्षित नव्हतं. निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रातल्या दोन कोटी शेहेचाळीस लाख बहिणी या सरकारसाठी लाडक्या होत्या. त्यातल्या आता किती कमी होऊ शकतात हे तुम्हाला माहिती आहे? तब्बल साठ लाख महिलांची नावं या योजनेतून कमी होऊ शकतात. म्हणजे दोन कोटी शेहेचाळीस लाख पैकी साठ लाख म्हणजे जवळपास पंचवीस टक्के महिलांचं नाव या यादीतून कमी होऊ शकतं. आता हे कमी करताना सरकारनं कुठला नवीन नियम आणलेला आहे का, नवीन निकष लागू केलेला आहेत का, नवीन जी आर काढलेला आहे का? तर अजिबात नाही. जे जुने जी आर आहेत, जे जुने नियम आहेत त्याच्याच नुसार ही सगळी पडताळणी जी आहे ती होणार आहे. आणि सरकार हे सांगू देखील शकेल की आम्ही फक्त पडताळणी करतोय, पण हा शुद्धपणे कांगावा आहे आणि हे दुसरं तिसरं काही नाहीये, तर मतासाठी दिलेली लाचच नाहीये का, हा इथं प्रश्न उपस्थित करणं आवश्यक आहे. निवडणुकीचे जे नियम आहेत निवडणूक आयोगाचे, त्याच्यानुसार मतासाठी प्रलोभन देणं, पैशांचा आमिष दाखवणं हा कायद्यानं गुन्हा आहे आणि हाच गुन्हा या सरकारनं केलेला नाहीये का? लाडक्या बहिणींची ही एक प्रकारे मतासाठीची लुबाडणूक नाहीये का, हा प्रश्न उपस्थित करणं आवश्यक आहे. तुम्ही साधं गणित करा, दीड हजार रुपये महिना गुणिले साठ लाख याचा आकडा होतो नऊशे कोटी रुपये आणि ते देखील प्रति महिना केवळ एका हप्त्याचे. असे हे निवडणुकीच्या आधी किती हप्ते दिले गेलेले होते तर तब्बल पाच हप्ते, म्हणजे नऊशे कोटी गुणिले पाच जवळपास चार हजार पाचशे कोटी रुपये हे या सरकारनं लाडक्या बहिणींना मदत म्हणून वाटले, ज्या बहिणी या सरकारच्याच योजनेनुसार लाभार्थी म्हणून पात्र नव्हत्या. मग जर लाभार्थी म्हणून पात्र नव्हत्या तरी देखील इतकी मोठी रक्कम वाटली तर ही मतासाठीची लाच नव्हती का? निवडणूक होईपर्यंत कुणीही या सगळ्या निकषांबद्दल नाव घेत नव्हतं. जो कोणी फॉर्म भरतोय त्याला रक्कम जी आहे ती मिळत होती. मी तर असं ऐकलं की जिल्हाधिकाऱ्यांना आदेशच होते की जो कोणी फॉर्म भरेल त्याचा अर्ज रिजेक्टच करायचा नाही.
मुळामध्ये जुलै दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही योजना जाहीर करता आणि तुम्हाला तीन चार महिने लागतात या सगळ्या योजनेची पडताळणी करायला. म्हणजे आचारसंहिता सुद्धा खूप उशिरा लागली, ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागली, त्याच्या आधीपर्यंत सुद्धा तुम्ही या सगळ्या योजनेची पडताळणी करू शकत होता. तुमच्याकडे जर कुठलं हे सॉफ्टवेअरच नव्हतं ही योजना लॉन्च करण्यासाठी आणि नेमक्या लाभार्थींच्यापर्यंत ही रक्कम पोहोचतीये का नाही हे बघण्यासाठी, तर मग इतकी घाई कशासाठी केली? एखाद्या योजनेतून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नावं वगळली जाणं हा सरासर फ्रॉड नाहीये का? आता निवडणूक निकालानंतर सगळी भाषा बदलली आहे. असं सांगितलं जातंय की योग्य लाभार्थींच्या पर्यंत गरज पोहोचली पाहिजे किंवा जे काही निकष आहेत ते आधीचेच आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाहीये. हे सगळं जरी ख खरं असलं तरी प्रश्न हा उरतो की जुलै दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस पाच महिने या योजनेची कुठलीही स्क्रुटिनी कशाही पद्धतीची का केली गेली नाही? आणि मला एक सांगा तुम्ही की अशी एखादी योजना महाराष्ट्रातली तुम्हाला आठवतीये का की ज्या योजनेतले आधीचे लाभार्थी एवढे होते आणि नंतर अचानकपणे त्याच्यामध्ये तब्बल पंचवीस टक्क्यांनी घट झाली? हे असं नाही घडत आणि ज्यावेळी निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही असं करता तेव्हा साहजिक आहे की ही लाडक्या बहिणीची अशा पद्धतीनं केलेली फसवणूक आहे. आता कुठले कुठले निकष अगदी बारकाईने लावले जाणार आहेत, तर सगळ्यात पहिला निकष हा आहे की तुम्ही कुठल्याही इतर सरकारी योजनेचे लाभार्थी नसले पाहिजे. सरकारच्या ज्या दोन महत्त्वाच्या योजना आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे नमो शेतकरी सन्मान योजना, थेट कॅश बेनिफिट दिला जातो, ज्याच्या अंतर्गत महिना हजार रुपये जे आहेत ते शेतकऱ्यांना मिळतात आणि याच्यातला काही लाभार्थी महिला देखील आहेत. दुसरी योजना आहे संजय गांधी निराधार योजना, ही पेन्शन योजना आहे ज्याच्या अंतर्गत पंधरा हजार रुपये महिन्याला दिले जातात आणि याच दोन योजनांचे लाभार्थी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. संजय गांधी योजनेच्या लाभार्थी ज्या आहेत त्या जवळपास पंचवीस लाख महिला आहेत आणि नमो शेतकरी सन्मान निधी जो आहे त्याचे राज्यातले बेनिफिशरी जे आहेत ते चौऱ्याण्णव लाख आहेत, ज्याच्यापैकी महिलांचा आकडा सुद्धा सिग्निफिकंट आहे. त्यामुळं ज्या महिलांना या योजनेचे पैसे मिळत आहेत आणि जर ते दीड हजार रुपयांच्या पेक्षा कमी असतील तर त्यांना तो फरक मिळेल किंवा जास्त असतील तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे दोन्हीपैकी कुठले तरी एकच रक्कम त्या त्या प्रपोर्शनमध्ये मिळेल, हा सरकारचा जी आर सांगतो आणि त्यानुसार आता या योजनेची स्क्रुटिनी जी आहे ती करायला सुरुवात झालेली आहे. सरकारचे त्याच्यामुळं किती पैसे वाचणार आहेत, तर आत्ताची जर आपण आकडेवारी बघितली तर दर महिन्याला तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये खर्च करावे लागत होते, त्यापैकी नऊशे कोटी रुपये आता या कात्रीमुळं वाचतील. म्हणजे निवडणुकीपर्यंत जवळपास एकवीस हजार सहाशे कोटी रुपये हे सरकारनं या योजनेवरती खर्च केलेले होते. आता साहजिक आहे की त्याच्यामध्ये या योजनेमुळं बचत व्हायला सुरुवात होईल. ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये कुणी सरकारी नोकरीमध्ये असेल आणि त्यांच्या उत्पन्नाचे दाखले जे आहेत ते या मर्यादेच्या पलीकडचे असतील तर त्यांचं देखील नाव याच्यातून कट होईल. कुणाकुणाच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे आणि तरी देखील त्यांना हे लाभ मिळत आहेत हे सुद्धा चेक होईल आणि त्याच्यानंतर ही कात्री जी आहे ती लागेल. आणि या सगळ्याचा एकंदरीत आकडा जो आहे तो साठ लाख आहे. काल एक बातमी आली होती ज्याच्यामध्ये वीस लाख महिलांची नावं वगळली जातील असं म्हटलं जात होतं, पण या धक्क्यातून आपण सावरतोय ना सावरतोय तोच हा आकडा जवळपास तिप्पट झालेला आहे. साठ लाख महिलांची नावं कमी होऊ शकतात. त्यामुळं विचार करा की तुम्हाला निवडणुकीपर्यंत जी रक्कम सरकारकडनं मिळत होती ती आता कमी होणार असेल किंवा तुमचं इतर योजनेतलं कॉन्ट्रीब्युशन आहे म्हणून आता तुमचं नाव कट होणार असेल तर सरकारनं तुमच्यासोबत काय केलेलं आहे याचा एक साधा विचार करा. आता सरकार आल्यानंतर भाषा कशी बदललेली आहे तर बघा, या सरकारनं म्हणजे महायुतीनं जो जाहीरनामा सांगितलेला होता त्याच्यानुसार लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशे वरनं एकवीसशे रुपये होणं अपेक्षित आहे. पण निवडणुकीला एक महिना उलटून गेला तरी अजून तो झालेला नाहीये. जेव्हा अर्थसंकल्प सादर होईल त्याच्यानंतरच ही वाढ होईल असं म्हटलं जात आहे. म्हणजे पंधराशेचे एकवीसशे रुपये होणार, पण ते कधी तीन चार महिन्यांनी आणि त्याच्यामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कात्री लावून. शेतकरी कर्जमाफीचं सुद्धा आश्वासन या सरकारनं दिलेलं आहे, पण त्याच्यामध्ये कृषी मंत्र्यांचं विधान आहे की लाडकी बहीण योजनेमुळे या योजनेची अंमलबजावणी करायला उशीर होतो आहे. म्हणजे निवडणुकीच्या आधी जी आश्वासनं गोड वाटत होती ती निवडणुकीनंतर मात्र इतक्या कटू पद्धतीनं सांगितली जात आहेत आणि त्याच्यातून जे वास्तव आहे ते लपवता कसं येत नाहीये हे देखील उघड होतंय. खरं तर कालच अजित पवारांचं सुद्धा एक विधान चर्चेत आलेलं होतं. बारामतीमध्ये जेव्हा एखादा तक्रारदार त्यांच्याकडे आलेला होता तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही मला मत दिलंय म्हणजे काय, तुम्ही मला विकत घेतलंय का, तुम्ही मला काय सालगडी समजताय का, हे विधान त्यांनी केलेलं होतं. तिकडे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी तर मतदारांची तुलना थेट वेश्यांशी केली, याच्यापेक्षा वेश्या बऱ्या की जे पैसे घेऊन त्याच्याशी इमान राखतात, ही भाषा सुरू झालेली आहे सत्ताधाऱ्यांची. आणि आता लाडकी बहीण योजनेबद्दल सुद्धा जर अशा पद्धतीचे निकष निवडणुकीनंतर राबवले जात आहेत आणि हे लक्षात घ्या की निकष आधीचेच आहेत, कात्री आता लावली जाते, पण मग आधी पाच महिने जे केलं ते केवळ निवडणुकीच्या तोंडावरती दिलेली लाच म्हणून होतं का, हा प्रश्न मात्र उपस्थित होत राहील. निवडणुकीच्या आधी जाहिराती करून सांगितलं जात होतं की जर महाविकास आघाडीचं म्हणजे विरोधकांचं सरकार आलं तर ही योजना बंद होईल, महिलांना भीती दाखवली जात होती आणि म्हणून आम्हाला मत द्या असं आवाहन केलं जात होतं. तीनही पक्षाचे जे नेते आहेत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, हे आपणच कसे लाडके भाऊ आहोत हे सांगण्यासाठी अगदी महिलांचे मेळावे घेऊन तयारी करत होते. निकालानंतर सुद्धा या सगळ्या विजयाचं श्रेय लाडक्या बहिणीला दिलं जात होतं. पण हा एक प्रकारे महाराष्ट्राच्याच मतदारांशी केलेला कसा फ्रॉड आहे हे आता उघड होत आहे या आकडेवारीवरून. आणि जर साठ लाख महिलांची नावं कमी होणार असतील या जुन्याच निकषांनुसार, तर मग हे निवडणुकीच्या तोंडावरती दिलेलं आमिष आणि ते देखील इतक्या सरकारी व्यवस्थेतून दिलेली लाच नाहीये का, हा देखील प्रश्न उपस्थित राहतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि तुमची स्वतःची आजूबाजूची स्थिती पाहिल्यानंतर किती लोक याच्यातून कमी होत आहेत तुमच्या आजूबाजूला, कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.